तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या 1 जून रोजीच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता एका सामाजिक उपक्रमाने स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याहेतू त्यांनी मोहदरी येथील सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल येथे उपचार घेत असलेल्या रुग्णांना पौष्टिक आहाराचे वाटप करून सर्वांचे आशीर्वादरूपी शुभेच्छा घेतल्या. वाढदिवस म्हटले की गाजावाजा, शाल श्रीफळ, मोठमोठ्या भेटवस्तू, पार्टी या सर्व गोष्टी आल्याच. मात्र सालाबादप्रमाणे याही वर्षी आपला वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने लोकसेवेतून वाढदिवस साजरा व्हावा या हेतूने बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते, सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष, दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे तालुका अध्यक्ष, महानुभाव पंथीय प्रचारक, श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राचे संचालक, सर्व मुख्य वर्तमानपत्राचे वितरक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी त्यांच्या 1 जून रोजीच्या वाढदिवसानिमित्त बुधवार 31 मे रोजी मोहदरी येथील सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल येथे उपचार घेत असलेल्या रुग्णांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची चौकशी करत सर्वांना पौष्टिक अशा फळांचे व वस्तूंचे वाटप करत तेथील सर्व डॉक्टरांशी भेट घेत रुग्णांच्या काळजी घेण्याबाबत सूचना केल्या. या प्रसंगी त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, सागर गोसावी, दत्ता जोशी आदींसह नातेवाईक उपस्थित होते. यावेळी येथील हॉस्पिटलच्या डॉक्टर्सनी दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या समाजकार्याचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीस व समाजकार्यास शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्ते, मी doctor Ashish Shinde, medical superintendent, Pravara rural education सोसायटीमार्फत आपल्या चिंचोळी सिन्नर गावात सिंधुताई विखे हॉस्पिटल 300 बेडचं सुसज्ज आणि अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असं हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. आपल्या इकडे महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत जे गरिबांचे जेवढेही शस्त्रक्रिया असतील, त्यांचे जेवढे पण ट्रीटमेंट असतील, ते आपण मोफत नाही तर माफक दरात आपल्या इकडे उपलब्ध आहे. आपलं हॉस्पिटल हे पूर्ण 20 बेडचं ICUनी सुसज्ज आहे. मेडिकल सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. 24 तास आपलं हॉस्पिटल सुरू असतं. आजच्या ह्या दिवशी आपले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत दत्तात्रय गोसावी साहेब यांनी येऊन इकडे पेशंटला, त्यांच्या नातेवाईकांना खजूर वाटपाचा आज कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.
ते सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलला सामाजिक सिन्नर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गोसावी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट दिली व सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी हॉस्पिटलचा लाभ व्हावा असंही सूचित करण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना खजुराचे वाटप करण्यात आले.